श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपण जेव्हा अस्वस्थ असतो, घाबरलेलो असतो, कुणाशी तरी बोलायची इच्छा होत असते पण समोर कुणीही नसतं, त्यावेळेला फक्त आपल्या स्वामींसमोर बसावं आणि त्यांच्याशी बोलावं. स्वामी आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असतात. असंच एकदा स्वामींशी बोलताना त्यांनी दिलेलं खूप सुंदर उत्तर आणि खूप छान समजून सांगितलेला हा सुंदर असा संदेश. स्वामी, असं अचानक सगळं थांबल्यासारखं का वाटतं? मागे बघितलं तर सगळा अंधार दिसतो आणि पुढचा विचार करायला मन खूप घाबरत असतं आणि मनात फक्त गोंधळच गोंधळ उरतो. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तू जरा आधी स्वतःला वेळ दे. तू रोजच्याच त्या दिनक्रमात, त्या माणसात, त्याच त्याच विचारात खूप हरवून गेलेली आहेस. या सगळ्यामध्येच तू स्वतःलाच हळूहळू विसरत गेली आहेस आणि म्हणूनच मग तुझं मन थकून जातं आहे आणि तुला प्रश्न पडत आहेत आणि त्यामुळेच तुला असं वाटतंय की हे तुझं आयुष्य थांबलं आहे. पण मागे वळून पाहण्यात काहीच अर्थ नाही आहे गं, कारण जे झालं आहे ते कधीच बदलता येणार नाही आणि जे बदलताच येत नाही त्याचा विचार करून तू का स्वतःला त्रास करून घेतेस? का तुझ्या मनाची सकारात्मक ऊर्जा तू वाया घालवतेस? ते ओझं आधी सोडून दे आणि मुक्त हो या सगळ्या विचारातून, या त्रासातून. एक दिवस तू तुझी सगळी दिनचर्या बाजूला ठेव बरं. तुझा फोन, तुझ्या जबाबदाऱ्या, तुझी धावपळ, सगळं सगळं विसर आणि जे मनापासून तुला आवडतंय ना ते कर. जे इतरांसाठी इतके दिवस करत आली आहेस ते एक दिवसासाठी थांबव आणि फक्त स्वतःसाठी कर. तुला जे आवडतंय ते कर. मग तुला पुस्तकं वाचायला आवडत असतील तर तू त्या पुस्तकामध्ये हरव. तुला निसर्गात फिरायला आवडत असेल तर तू निसर्गात फिर. तुला लिखाण करायला आवडत असेल, तुला कविता करायला आवडत असतील तर तू ते कर. पावसात भिज किंवा मग फक्त शांत बसून स्वतःचा श्वास ऐक. असा एक दिवस स्वतःसाठी काढत गेलीस ना की हळूहळू तुझ्या मनातील वादळ आपोआप शांत होतील आणि मग तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अलगद सापडतील. कारण खरी उत्तरं बाहेर कुठे तर नाहीच आहेत, ती तर तुझ्या अंतरात्म्यात आहेत, तुझ्या अंतरात्म्यात शांततेत दडलेली आहेत. त्यामुळे तू फक्त आणि फक्त एक दिवस स्वतःसाठी दे, एक दिवस स्वतःचा विचार कर आणि मग बघ तुझं हे थांबलेलं आयुष्य तुला किती सुंदर वाटायला लागेल.
या तुझ्या सुंदर आयुष्यासाठी, हे तुझं सुंदर आयुष्य तू स्वच्छंद जगण्यासाठी तुला फक्त स्वतःला वेळ देता आला पाहिजे. तुला तुझ्या आवडत्या गोष्टी करता आल्या पाहिजे. आणि हो, मी नेहमी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे भिवू नकोस. मी तुझा बोट धरलेला आहे, त्यामुळे तुला प्रत्येक मार्गात मी तुझं मार्गदर्शन करणार आहे. तुला गरज आहे फक्त ते ओळखण्याची आणि मी तुझा हात धरला असल्यामुळे तुला घाबरण्याची अजिबात गरज नाही आहे. माझं अभयवचन नेहमी लक्षात ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हो, स्वामींनी हे दिलेलं अभयवचन अगदी तंतोतंत स्वामी पाळतात. गरज आहे ती त्यांच्यावरती मनापासून विश्वास आणि श्रद्धा ठेवण्याची. एकदा स्वामी आपल्यासोबत असले की आपल्याला कसल्याही गोष्टीची कमी पडत नाही. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि आपले कर्म प्रामाणिक ठेवा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.